या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील उजळाईवाडी येथील शिवपार्वती नगरातील मोकळ्या जागेत गेली 100 वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या लमाणी समाजाच्या झोपड्या ग्रामपंचायत आणि प्रशासनानं अतिक्रमणाच्या कारवाईच्या नावाखाली पोलीस बंदोबस्तात हटवल्या. पावसाळ्याच्या तोंडावर अचानकपणे घरावरून छप्पर काढून घेतल्यानं महिलांपासून लहानग्यांपर्यंत सर्वच जण उघड्यावर आले आहेत. या अन्यायाविरोधात भारतीय दलित महासंघ आणि लमाणी समाजाच्या वतीनं गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. घरे देऊन हटवा, गोरगरिबांवर अन्याय थांबवा अशा जोरदार घोषणा देत प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्यात आला. दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी मोर्चाची मार्गक्रमणा झाली. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन झोपड्या हटवण्यात आलेल्या कुटुंबाचं तातडीनं पुनर्वसन करण्याची मागणी केली. अन्यथा मागण्या मान्य न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी आणखी मोठा मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला.
उजळाईवाडी या ठिकाणी <clears throat> 40 वर्ष वास्तव्यास असणाऱ्या आमच्या लमाणी समाजाच्या झोपड्या कोणतीही पूर्वसूचना न देता, त्यांचं कोणतंही अतिक्रमण नसताना ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासनाने उद्ध्वस्त केल्यात, लक्षात घ्या. त्यांच्या गरिबीचा आणि असहायतेचा फायदा घेऊन संबंधित प्रशासनानं त्यांच्यावर हा डाव केलेला आहे. इथला अल्पसंख्याक समाज हा इथला या व्यवस्थेमध्ये आता सध्या घाबरलेला आहे, लक्षात घ्या. <clears throat> या भारतीय संविधान काय सांगतंय की अन्न, वस्त्र, निवारा, न्याय आणि शिक्षण याची व्यवस्था सरकारने, शासनाने केली पाहिजे. पण भारतीय संविधानाची कलमं पाहिजे तुडवण्याचं काम हे सरकार करत आहे आणि इथलं शासन करत आहे, लक्षात ठेवा, प्रशासन करत आहे. त्यांना जो राहायला निवारा नाही, खायला अन्न नाही, न्याय नाही, शिक्षण नाही, अशी व्यवस्था या समाजाची करून टाकलेली आहे. या 40 वर्ष समाजाला जोपर्यंत त्यांना झोपड्या मिळत नाहीत, शासन करून देत नाहीत, तोपर्यंत भारतीय दलित महासंघाचं आंदोलन थांबणार नाही, लक्षात घ्या.